नमस्कार, वजन कमी करतानाच्या चौथ्या भागामध्ये मी वैद्य दीपाली आंबेगावकर पाटील तुमचे सहर्ष स्वागत करते. मागच्या भागामध्ये आपण वजन जास्ती असणे म्हणजे नेमके काय, वजन जास्ती असण्याची आपल्या शरीरावर कोणकोणती लक्षणे दिसतात आणि वजन वाढण्याची कारणे कोणकोणती आहेत हे बघितले. हे मागचे तिन्ही भाग जर तुम्ही बघितले नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते तुम्ही जाऊन नक्की बघा. तर ह्या भागापासून आपण वजन कमी करण्यासाठी कोणती उपाययोजना करायची आहे हे बघणार आहोत. ही वजन कमी करतानाची उपाययोजना आहे, त्यामध्ये सर्वात बेसिक मुद्दा जो आहे तो म्हणजे कोणकोणते नियम पाळावेत. तर हेच नियम आपण ह्या भागामध्ये बघणार आहोत. तर मागच्या भागामध्ये वजन वाढण्याची कारणे बघताना भुकेचा संदर्भ आला होता. हेच वजन कमी करण्याचे सर्वात पहिले आणि महत्त्वाचे सूत्र आहे आणि ते म्हणजे कडकडून भूक लागल्याशिवाय अजिबात काहीही खायचे नाही. आयुर्वेदामध्ये अग्नी ही संकल्पना खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला भूक लागते म्हणजे तुमचा अग्नी प्रज्वलित झालाय. मग जसे चुलीमध्ये जेव्हा जाळ होतो त्यावेळेला तो जर अग्नी चांगला असेल तरच त्याच्यामध्ये टाकलेल्या वस्तू ह्या पूर्णपणे जळतात आणि जर तो जाळ व्यवस्थित नसेल तर त्यामध्ये टाकलेल्या वस्तू ह्या अर्ध्या कच्च्या जळतात आणि त्याच्यामधून धूर होतो. जे पिंडी ते ब्रह्मांडी हा या जगातील सगळ्यात मोठा नियम आहे. तसेच तुमचा अग्नी जर प्रज्वलित झाला असेल म्हणजेच तुम्हाला जर कडकडून भूक लागली असेल तरच तुम्ही खाल्लेल्या अन्नाचे पचन व्यवस्थित होते आणि जर ही भूक चांगली नसेल म्हणजेच तुमचा अग्नी चांगला नसेल तर तुम्ही काहीही खाल्ले तरी त्या अन्नाचे पचन व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळेच तुम्हाला गॅसेस होतात, तुमचे पोट जड वाटते, तुम्हाला पित्त होते आणि हेच अन्न अपाचित स्वरूपामध्ये शरीरामध्ये फॅटच्या स्वरूपामध्ये साठवले जाते आणि तुमचे वजन वाढते. अशा व्यक्तींचे वजन वाढते परंतु त्यांचा उत्साह कोणतेही काम करायला टिकत नाही, त्यांची एनर्जी टिकत नाही. त्यांना व्हिटॅमिन B12, vitamin D किंवा आयर्न अशा डिफिशियन्सीज जाणवतात. सध्या अशा केसेसचे प्रमाण खूप वाढलं आहे. मॉडर्न सायन्सही हेच सांगतं की जेव्हा तुम्हाला भूक लागते त्याच वेळेला तुमच्या स्टमकमध्ये हायड्रोक्लोरिक ॲसिड सिक्रेट झालेले असते, तेव्हाच तुम्हाला भुकेची संवेदना होते. म्हणजेच हे ॲसिड जेव्हा सिक्रेट झालेले आहे, तुम्हाला भूक लागलेली आहे, त्यावेळेला जर अन्न पोटामध्ये गेलं तर डायजेशन चांगलं होतं. पण जर भूक नसताना खाल्लं किंवा भूक लागून गेल्यानंतर बऱ्याच वेळाने जर खाल्लं तर मात्र हे ॲसिड वर इसोफेगसमध्ये येतं आणि त्यामुळे छातीमध्ये जळजळ होणं, मळमळ होणं, पोटामध्ये गॅसेस होतात, आम्लपित्त होणं अशा तक्रारी संभवतात आणि त्यामुळेही पचन बिघडतं आणि वजन वाढतं.
बऱ्याच जणांना भूक लागून गेल्यानंतर आधी उपाशी असतात म्हणून नंतर खूप खाण्याची सवय असते. ही सवय अतिशय चुकीची आहे. जेव्हा तुम्हाला भूक लागून गेली असेल तर त्यावेळेला थोडेसे काहीतरी खावे आणि त्यानंतर भूक लागल्यानंतर व्यवस्थित जेवण करावे. असेच भूक लागल्यानंतर भुकेची वेळही जाऊ द्यायची नाही. म्हणजे जर तुम्हाला भूक लागली असेल आणि जर तुम्ही त्यावेळेला जेवू शकत नसाल तर अशा वेळेला काहीतरी तोंडात टाकावे. तुम्ही प्रवासात असाल, तुम्ही ऑफिसमध्ये असाल किंवा इतर कोणत्याही कारणाने जर तुम्ही जेवू शकत नसाल तर तुमच्यासोबत थोडंसं खाण्यासाठी एखादा कोरड्या खाऊचा डबा तुमच्यासोबत ठेवावा. तो काय असावा हे आपण आहाराच्या पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. ह्यानंतरचा वजन कमी करतानाचा महत्त्वाचा नियम म्हणजे भुकेपेक्षा 2 घास कमी खाणे. आयुर्वेदामध्ये आहाराची मात्रा सेवन करताना एक नियम सांगितलेला आहे. त्यामध्ये पोटाचे 4 भाग करायचे आणि त्या 4 भागांपैकी 2 भाग अन्नाचे, 1 भाग पाण्याचा आणि 1 भाग रिकामा ठेवायला सांगितलेला आहे. बऱ्याच लोकांना पोट भरून खाणे म्हणजे पोटाला तडस लागेपर्यंत खाणे असे वाटते आणि त्यामुळे पचनशक्तीवर त्याचा अतिरिक्त ताण पडतो आणि हे अन्न अपाचित स्वरूपामध्ये, मेदाच्या स्वरूपामध्ये शरीरामध्ये साठवले जाते आणि वजन वाढते. त्यानंतरचा महत्त्वाचा नियम म्हणजे सूर्यास्तानंतर आहार कमीत कमी मात्रेत घ्यावा. परत तेच पिंडी ते ब्रह्मांडी, कारण सूर्याचे साधर्म्य हे आपल्या शरीरातील जठराग्नीशी असते आणि म्हणूनच सूर्य मावळल्यानंतर आपल्या शरीरातील जठराग्नीही मंद होतो आणि त्यामुळे त्यानंतर जड अन्न पचन करण्याची ताकद आपल्या जठराग्नीमध्ये नसते. म्हणूनच सूर्यास्तानंतर आहाराची मात्रा ही कमीत कमी घ्यावी आणि आहार हा पचायला हलका असावा. म्हणजेच रात्रीचे जेवण हे अतिशय हलके आणि लवकरात लवकर करावे. सध्याचे फूड ब्लॉग बघितल्यानंतर अंगावर अक्षरशः काटा येतो, कारण रात्रीचे 12, 1, 2, 3 अशा कोणत्याही वेळेला आणि नाही नाही ते खाताना आणि त्याची प्रमोशन करताना बघून पुढच्या काही काळामध्ये अशा लोकांच्या आरोग्याचे काय हाल होतील हे वेगळे सांगायलाच नको. ह्यानंतरचा महत्त्वाचा नियम म्हणजे स्थौल्यासोबत इतर जे काही आजार असतील त्या आजारांवर उपचार करून घेणे, कारण आपल्या शरीरातील सर्व सिस्टीम ह्या एकमेकांवर अवलंबून असतात आणि म्हणूनच वजन वाढल्यामुळे अनेक आजार होतात आणि अनेक आजार झाल्यामुळे वजन वाढते.
जसे थायरॉइड आहे, आम्लपित्त, पचनाचे आजार, कॉन्स्टिपेशन, हार्मोनल इम्बॅलेन्स, जसं PCOD आहे किंवा झोप न येणं, डिप्रेशन, सांध्यांचे आजार आहेत की ज्यामुळे मुवमेंट रिस्ट्रिक्ट होतात, ह्या आजारांमुळं वजन वाढतं आणि वजन वाढल्यामुळे हृदयरोग, बीपीचे आजार किंवा मधुमेह असे आजार होतात. त्यामुळेच वजन वाढण्याकडे फक्त कॉस्मॅटिक दृष्ट्या किंवा एक्सटर्नल फीचर म्हणून लक्ष न देता अंडरलाईंग कंडिशन्स किंवा आजारांवर जर उपचार केले तर वजन आपोआप नियंत्रणात येते. मागील भागामध्ये आपण हेरिडेटरी फॅक्टर म्हणून स्थौल्याचा विचार केला होता. म्हणजेच ज्यांच्या कुटुंबामध्ये वजन वाढण्याचा धोका आहे अशा व्यक्तींनी किंवा अशा कपल्सनी जर बाळाचा विचार करताना आधीच आपले वजन नियंत्रणात आणले तर बाळांना मधुमेह किंवा स्थौल्याचा धोका हा कमी प्रमाणामध्ये राहतो. ह्यानंतरचा महत्त्वाचा नियम म्हणजे दिनचर्या आणि ऋतुचर्याचे पालन करावे. दिनचर्या म्हणजे तुमच्या आहाराच्या आणि झोपेच्या वेळा ह्या सूर्योदय आणि सूर्यास्तानुसार असाव्यात. दिवसा झोपू नये, रात्री जागरण करू नये. ऋतुचर्या म्हणजे तुमचा आहार विहार हा ऋतूनुसार असावा. थंड ऋतूमध्ये आहार शक्यतो उष्ण असावा, उष्ण ऋतूमध्ये आहाराचे स्वरूप थंड असावे. पण लोक ह्याच्या विपरीत वागताना दिसून येतात. जसे थंडीमध्ये आईस्क्रीम खाण्याचे प्रमाण लोकांचे वाढले आहे आणि त्यावरून त्यांना असे वाटते की ह्याचा आमच्या शरीरावर काहीच परिणाम होत नाही, परंतु ह्याचा शरीरावर कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये परिणाम होत असतो आणि तो कधी ना कधी दिसतो. त्यामुळे दिनचर्या आणि ऋतुचर्याचे पालन व्यवस्थित करावे. त्यामुळे शरीरातील दोष संतुलित राहतात आणि वजनही नियंत्रणात राहते. ह्या भागामध्ये आपण वजन कमी करण्यासाठी कोणते नियम पाळावेत हे बघितले. पुढच्या भागामध्ये आपण वजन कमी करण्यासाठीचा आहार कोणत्या पद्धतीचा असावा हे बघणार आहोत. धन्यवाद.